नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं bol kabaddi या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण नऊ ते अकरा ऑगस्ट बोधगया, बिहार येथे होणाऱ्या अकराव्या वरिष्ठ गट महिला राष्ट्रीय beach kabaddi स्पर्धेसाठी निवड करण्यात आलेल्या महाराष्ट्र महिला beach kabaddi संघाची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही कबड्डी प्रेमी असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. सर्वप्रथम आपण बीच कबड्डीबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. बीच कबड्डीमध्ये बोनस पॉईंट हा नसतो. प्रत्येक रेड he do or die असते. प्रत्येक संघात टोटल सहा खेळाडू असतात. त्यातील चार खेळाडू प्रत्यक्ष मैदानात खेळत असतात व दोन खेळाडू हे सबस्टिट्यूट असतात. ही स्पर्धा मॅट किंवा मातीवर खेळवली जात नसून ही स्पर्धा रेतीमध्ये खेळवण्यात येते. महाराष्ट्र महिला beach kabaddi संघ पुढीलप्रमाणे. अनेक राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व केलेली एकाहत्तराव्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेत पुणे शहर संघाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या आम्रपाली गलांडे यांची संघाच्या कर्णधारपदी निवड करण्यात आली आहे. संघामध्ये निवड करण्यात आलेली पुढील खेळाडू. अनेक राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व केलेली एकाहत्तराव्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेत मुंबई उपनगर पूर्व संघाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या हरजीत संधू यांची संघात निवड करण्यात आली आहे. संघामध्ये निवड करण्यात आलेली पुढील खेळाडू. एकाहत्तराव्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेत पालघर जिल्हा संघाचे प्रतिनिधित्व करत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या जुली मुस्किता यांची संघात निवड करण्यात आली आहे. संघामध्ये निवड करण्यात आलेली पुढील खेळाडू आहे. एकाहत्तराव्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेत पिंपरी चिंचवड संघाचे प्रतिनिधित्व करत असताना उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या दिव्या गोगावले यांची संघात निवड करण्यात आली आहे. संघामध्ये निवड करण्यात आलेली पुढील खेळाडू आहे. एकाहत्तराव्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेत पुणे ग्रामीण संघाला अंतिम विजेतेपद मिळवून देण्यात मोलाची कामगिरी करणारी निकिता पडवळ यांची संघात निवड करण्यात आली आहे. संघामध्ये निवड करण्यात आलेली पुढील खेळाडू आहे. एकाहत्तराव्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेत रत्नागिरी संघाला अंतिम उपविजेतेपद मिळवून देण्यात मोलाची कामगिरी करणारी समरीन बुरोडकर यांची संघात निवड करण्यात आली आहे.
मंडळी, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कबड्डी क्षेत्रातील सर्व महत्त्वाच्या अपडेट्स आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आजच आमच्या bol kabaddi या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.